हॅलो, नमस्कार. मी उज्ज्वला, ujjwala pokharkar jewellery या माझ्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आजचं कलेक्शन आहे मॅट पॉलिशचे मंगळसूत्राचे डिझाईन्स. एकापेक्षा एक भारी असे डिझाईन्स मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. चौतीस ते अडतीसपर्यंत त्यांची हाईट असणार आहे. प्रत्येक मंगळसूत्राची लेंथ वेगवेगळी आहे. जर एखादं डिझाईन आवडलं तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपवरती मेसेज करा. जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असा सपोर्ट तुमचा कायम राहू दे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी.